नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा_दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. छत्रपतींचा पुतळा उभारताना अक्षम्य चुका, गंज, चुकीची वेल्डिंग, कमकुवत फ्रेममुळे पुतळा कोसळला, चौकशी समितीचा ठपका. मुसळधार पावसामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आजचा पुणे दौरा रद्द, पीएमओचा ऐनवेळी निर्णय. असा पोरकटपणा करणार असाल तर भाषणच करणार नाही, जयंत पाटील कार्यकर्त्यांवर संतापले. संजय राऊतांना अब्रू नुकसानीच्या खटल्यात जामीन मंजूर, कोर्टाने ठोठावली 15 दिवसांची कैद व 25,000चा दंड. अजित पवार आता आमदार देखील होणार नाहीत, खासदार संजय राऊत यांची टीका. एक आमदार असलेल्या पक्षालाही सीएम व्हायला आवडेल, अजित पवारांच्या इच्छेवर देवेंद्र फडणवीसांचे भाष्य. संजय राऊतांचा जन्मच खोटे बोलण्यासाठी झाला, आता त्यांनी न्यायालयाचा निर्णय स्वीकारावा, चंद्रशेखर बावनकुळे. संभाजीनगर, जालना जिल्ह्यात जोरदार पावसाचा इशारा, तर मुंबई, पालघर, ठाणे जिल्ह्यात शाळांना सुट्टी जाहीर. आणि 2028 मध्ये लॉन्च होणार भारताचे शुक्रयान, 4 वर्षाचे मिशन, पृथ्वीचा जुळागृह म्हणून ओळख. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मागील कित्येक महिन्यांपासून अंबाजोगाई शहरात कर्णकर्कश हॉर्न, फॅन्सी नंबर प्लेट आणि नवीन युवकांच्या बुलेटचे सायलेन्सर यांनी नागरिक पूर्णपणे त्रस्त झाले होते. काही हृदयरोगी वयोवृद्ध नागरिकांना तर रुग्णालयात जाऊन उपचार घ्यावे लागले आहेत. सामान्य नागरिकांना होत असलेल्या या त्रासामुळे प्रसारमाध्यमांनी आवाज उठवला होता. याचीच दखल घेत पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी थेट बीड येथील वाहतूक शाखेच्या पथकाला सूचना केल्या. नंतर अंबाजोगाई शहर व ग्रामीण पोलिसांच्या संयुक्त मोहिमेने 26 बुलेटचे सायलेन्सर, फॅन्सी नंबर प्लेट व कर्णकर्कश आवाज असणारे हॉर्न असे मिळून 180 वाहनधारकांवर कारवाई करत त्यांच्याकडून तब्बल 1,30,200 रुपयांचा दंड वसूल केला. या कारवाईमुळे वाहनधारकांना चांगलाच चाप बसणार आहे. बीड वाहतूक पोलीस शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Subhash Sanap, PSI Hanuman Ghodke, PSI Pawar, वाहतूक पोलीस बजरंग ठोंबरे, नारायण दराडे, नितीन काकडे, पवार, आदिनाथ मुंडे, वसीम शेख, अरुण राऊत, त्रिंबक फड, गायकवाड, बाळासाहेब पारवे, मधुकर रोडे, राधा काळे, दीपाली बोंदले या वाहतूक पोलिसांनी संयुक्त मोहीम राबवली. 180 वाहनांवर कारवाई केली म्हणजे कारवाईची मोहीम संपली असे नागरिकांनी समजू नये. बीड वाहतूक शाखेचे पथक 8 दिवसातून एकदा अशा प्रकारच्या कारवाया करतच राहणार आहे, असा इशारा सुभाष सानप, सहाय्यक पोलीस निरीक्षक, वाहतूक शाखा बीड यांनी दिला आहे.
बीड जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांच्या मार्गदर्शनाखाली 35वी बीड जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धा 2024चे आयोजन पोलीस मुख्यालय बीड येथे करण्यात आले असून या स्पर्धा दिनांक 26 ते 28/9/2024 दरम्यान पार पडणार आहेत. आज या क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांच्या शुभहस्ते पार पडले. या प्रसंगी उद्घाटक सचिन पांडकर म्हणाले की पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी शारीरिकदृष्ट्या व मानसिकदृष्ट्या सशक्त असणे आवश्यक आहे. पोलिसांच्या दैनंदिन व्यस्त कामकाजातून शारीरिक स्वास्थ्य राखणाऱ्या अंमलदारांना विशेष प्रोत्साहन मिळावे यासाठी या क्रीडा स्पर्धांचे आयोजन केले जाते. त्यामुळे या क्रीडा स्पर्धांमधून प्रोत्साहित होऊन पोलीस अंमलदारांनी आपले शारीरिक व मानसिक स्वास्थ्य मजबूत ठेवून पोलीस दलाची मान उंचावण्यासाठी सतत प्रयत्नशील राहावे. उद्घाटन प्रसंगी व्हॉलीबॉल क्रीडा प्रकारात पोलीस मुख्यालय बीड विरुद्ध उपविभाग बीड यांच्यात सामना पार पडला. यामध्ये बीड उपविभाग संघ विजयी झाला. सदर क्रीडा स्पर्धांमध्ये बीड उपविभागीय संघ, अंबाजोगाई उपविभागीय संघ, आष्टी उपविभागीय संघ, पोलीस मुख्यालय संघ असे एकूण 4 संघ सहभागी झालेले असून एकूण 82 स्पर्धकांचा सहभाग असणार आहे. उद्घाटन प्रसंगी राखीव पोलीस निरीक्षक श्री पांडुरंग दलाई यांनी प्रस्ताविक केले. उद्घाटन समारंभ प्रसंगी बीड उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विशंभर गोल्डे, राखीव पोलीस निरीक्षक श्री पांडुरंग दलाई, पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर नवले, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन इंगळे, राखीव पोलीस उपनिरीक्षक श्री बोंद्रे तसेच पोलीस अंमलदार व पोलीस पाल्ये उपस्थित होते. या क्रीडा स्पर्धांचा समारोप व बक्षीस वितरण सोहळा दिनांक 28/9/2024 रोजी पोलीस मुख्यालय मैदान येथे पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांच्या हस्ते पार पडणार आहे. नवऱ्याने सोडून दिल्याने आपल्या दोन मुलांसह वडवणी शहरात राहणाऱ्या एका महिलेवर तिच्या ओळखीच्या एका व्यक्तीने तिचे अश्लील फोटो काढून व्हायरल करण्याची धमकी देत बलात्कार केल्याप्रकरणी पीडित महिलेच्या फिर्यादीवरून वडवणी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. नवऱ्याने सोडून दिल्यामुळे आपल्या दोन मुलांसह एक महिला वडवणी शहरामध्ये राहते. ती एका खाजगी दवाखान्यात काम करून आपला उदरनिर्वाह भागवते. दिनांक 5 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी ती महिला कामावरून घरी जात असताना तिच्या ओळखीचा असणारा व्यक्ती एक स्कॉर्पिओ गाडी घेऊन आला व या महिलेला चहा पिऊयात असे म्हणत वडवणी शहरातील एका हॉटेलवर चहा पिण्यासाठी घेऊन गेला. दोघांनी चहा घेतल्यानंतर थोड्याच वेळात महिलेला चक्कर येऊ लागली. महिलेने घरी जाण्यासाठी विनंती केली. महिला थोड्या वेळाने बेशुद्ध पडल्याचा फायदा घेत आरोपीने वडवणी बीड रोडवरील असलेल्या HP petrol पंपाजवळ शेतात नेले. महिला बेशुद्ध असताना आरोपीने त्या महिलेवर बलात्कार केला, तसेच तिचे अश्लील फोटो काढले. तेव्हा महिला शुद्धीवर आली तेव्हा ती नग्न अवस्थेत होती. झालेला प्रकार तिने आरोपीला विचारला असता आरोपीने तुझे मोबाईलमध्ये अश्लील फोटो काढले आहेत, तू मला वारंवार भेट असे म्हणत हे अश्लील फोटो फेसबुक, इंस्टाग्रामवर व्हायरल करण्याची धमकीही दिली. भयभीत झालेल्या पीडित महिलेने याबाबत कुठेही वाच्यता केली नाही. महिलेच्या मोबाईलवर आरोपीच्या मित्राने 4 दिवसांपूर्वीच अश्लील भाषेत चॅटिंग केली, तसेच अश्लील फोटो पुन्हा व्हायरल करण्याच्या धमक्या देऊन ब्लॅकमेल करत असल्याने महिलेने वडवणी पोलीस ठाणे गाठत आरोपी विरुद्ध तक्रार देत गुन्हा नोंद केला. बीड जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा तसेच शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक 26 सप्टेंबर रोजी सकाळी अहमदपूर ते अहमदनगर राष्ट्रीय महामार्गावरील शिवतीर्थ लिंबागणेश येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी बैलगाड्यांसह शेतकरी, माता भगिनी या आंदोलनात सहभागी झाल्या होत्या. सेवा सोसायटीचे चेअरमन रवींद्र निर्मळ, मुळुकवाडीचे माजी सरपंच कृष्णा पितळे, माजी सरपंच बाळासाहेब मुळे, शिवशक्ती भीमशक्ती विचार मंचचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब मोरे पाटील, किसान सभेचे सुनील भोसले, महाजनवाडीचे सरपंच विशंभर गिरी यांची समायोजित भाषणे झाली. मागण्यांचे निवेदन महसूल विभागाचे मंडळ अधिकारी अशोक डरपे, तलाठी गणपत पोद्दार, कृषी विभागाचे संतोष काशीद, कृषी पर्यवेक्षक आनंद वाघ, रामेश्वर पेजगुडे, कृषी सहाय्यक महाराष्ट्र ग्रामीण बँक लिंबागणेश सहाय्यक शाखाधिकारी प्रीती मेनघरे, पोलीस प्रशासनाचे अंमलदार संतोष राऊत, बाबासाहेब डोंगरे, नवनाथ मुंडे, उद्धव तांबे यांनी निवेदने स्वीकारली. यावेळी लिंबागणेश पंचक्रोशीतील शेतकरी बांधव व महिला भगिनींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.